जय जय रघुवीर समर्थ. बघा समर्थ म्हणतात की घेणाऱ्यापेक्षा देणारा आपल्याला बनता आलं पाहिजे, तरच ईश्वर परब्रह्म आपल्याला भरपूर देतो. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात म्हणूनच समर्थ म्हणतात की आपण कधीही देणाऱ्याच्या यादीमध्ये आपलं नाव असावं तर घेणाऱ्याच्या यादीमध्ये आपलं नाव नसावं, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि बघा समर्थ आपल्याला ते समजावून सांगण्या सांगण्यासाठी सुंदर असा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की बघा म्हणले, एका गावामध्ये दोन शेतकरी होते. एकाचं नाव होतं श्रीधर तर दुसऱ्याचं नाव होतं शशिकांत. दोघंही गरीब होते आणि दोघंही नांगरणी करायचे, शेती उत्तमाची पिकवायचे आणि दोघंही मित्र पण होते. कुठेही जायचं झालं तर दोघे मिळून जायचे. पीक जे काही पीक येतंय ते गोडाऊनमध्ये दोघं मिळून घालायचे, एकमेकांना मदत करायची आणि दोघांचीही पुण्याई भरपूर वाढली, कारण एकमेकांना ते समजून घेत होते, एकमेकांना मदत करत होते, एकमेकाच्या संकटाच्या वेळेस धावून जात होते. ह्याच्या घरात काही अडचण आली तर दुसरा शेतकरी यायचा, दुसऱ्या शेतकऱ्याच्या घरात अडचण आली तर त्याचा मित्र त्याला मदत करायचा. असं श्रीधर आणि शशिकांत हे दोघेही म्हणजे खूप अशी त्यांची मैत्री असायची. कधीही त्यांचे भांडण झालं नाही, कधीही वादविवाद झाला नाही आणि उत्तमाची शेती जवळजवळ होती आणि एकमेका आजारी पडले तर एकमेकाला मदतीला जायचे, एकमेकाची सेवा दोघंही करायचे. आणि बघा कालांतराने कालांतराने थोडे दिवस झाल्यानंतर ते दोघंही वयस्कर झाले आणि मग मात्र त्यांचा मृत्यू झाला. मग दोघांचाही मृत्यू झाल्यानंतर वरती ज्यावेळेस ते गेले त्यावेळेस परब्रह्म ईश्वराने त्यांना विचारलं की तुमची पुण्याई आहे भरपूर, पण अजून थोडी पुण्याई कमी पडते, त्यामुळे तुम्हाला मोक्ष मिळत नाही. तेवढी पुण्याई झाल्यानंतर तुम्हाला मोक्षाची प्राप्ती होईल. तर आता तुम्हाला कुठ कोणाचा जन्म हवा आहे हे सांगा, कारण तुमची पुण्याई तेवढी आहे म्हणून मी विचारतोय. हे कोणालाही मी विचारत नाही, माझ्या मनाने मी प्रत्येकाला योनी देत असतो. त्यावेळेस ते दोघं शेतकरी दोघेही शेतकरी म्हणाले. त्यामध्ये श्रीधर नावाचा जो शेतकरी होता तो हुशार होता, पण शशिकांत नावाचा जो शेतकरी होता तो मात्र थोडासा लोभी होता. त्यावेळेस दोघांनाही विचारण्यात आलं की तुम्हाला कोणाचा जन्म हवा आहे. त्यावेळेस श्रीधर सांगी श्रीधर शेतकरी श्रीधर नावाचा शेतकरी म्हणाला, मलाही परत द्यायचं असेल तर मनुष्य जन्मच द्या. आणि शशिकांतही म्हणाला, मलाही तुम्हाला जन्माला घालायचंच असेल तर मनुष्य योनीतच जन्माला घाला. त्यावेळेस परत परब्रह्म ईश्वराने विचारलं, तुम्हाला अजून एक विचारतो, तुम्हाला काय इच्छा आहे, तुम्हाला काय हवं आहे ते सांगा. त्यावेळेस तो श्रीधर नावाचा शेतकरी म्हणाला की मला फक्त देणारं बनवा, मी फक्त इतरांना देत राहावं, इतरांनी मला फक्त आशीर्वाद द्यावं, पुण्याई द्यावी आणि अजून माझी पुण्याई होऊन मला आता मोक्षाला जायचं आहे, मला आता जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये अडकायचं नाही, त्यामुळे मला फक्त तुम्ही देणारच बनवा.
पण शशिकांत नावाचा शेतकरी म्हणाला, मला फक्त तुम्ही घेणारं बनवा, मला फक्त तुम्ही घेणारच बनवा, मी इतरांचं इतरांचं घेत राहावं, मला द्यायला आवडत नाही तर घ्यायला आवडतं. मग परब्रह्म ईश्वराने तथास्तु म्हणाले त्या दोघालाही आणि परत त्या दोघांचा जन्म मनुष्य योनीमध्ये झाला. आणि मग दोघे हळूहळू करत मोठे झाले आणि मग मात्र श्रीध श्रीधरने सांगितलं होतं की मला देणारं बनवा, म्हणून श्रीधरचा श्रीधर नावाचा शेतकऱ्याचा जन्म एक मोठ्या राजकुरा कुळा कुळामध्ये झाला आणि श्रीधर हा राजा झाला. कारण त्याने सांगितलं होतं ईश्वराला की मला देणारं बनवा बनवा. आणि राजाचं काम असतं प्रजेला द्यायचं, प्रजेला सुखी ठेवायचं, प्रजेला जे हवं आहे नको आहे सुखदुःखात सहभागी व्हायचं, सर्वांना आनंदी ठेवायचं, सर्वांचा आशीर्वाद घ्यायचा, हे राजाचं काम असतं. त्यामुळे श्रीधर राजा झाला. पण शशिकांत नावाचा शेतकरी होता, तो भगवंताला म्हणाला की मला घेणारं बनवा. त्यामुळे भगवंताने त्याला एकदम गरीब कुटुंबामध्ये जन्माला घातलं आणि ज्यावेळेस तो जसजसा मोठा होऊ लागला तस तसं त्यांची गरिबी वाढतच राहिली आणि मग मात्र त्याला भीक मागण्याशिवाय पर्याय नव्हता. आणि मग मात्र तो मंदिराच्या मंदिराच्या समोर बसून इतरांना भीक मागत होता. कारण त्यानं परमेश्वराला ईश्वराला सांगितलं होतं की मला फक्त घेणारं बनवा, मला फक्त मागणारं बनवा. आणि त्यानुसार ईश्वराने त्याला तसं वर दिलं होतं आणि त्यामुळे तो भिकारी झाला. म्हणजे बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की परब्रह्म ईश्वर आपल्याला अनेक संध्या देतो, पण त्या संधीचा आपण सोनं करून घेत नाही. तर आपल्याला विवेकाने, चातुर्याने आणि पूर्णपणे विचार करूनच परब्रह्माला निवेदन ठेवता आलं पाहिजे, परब्रह्माला मागता आलं पाहिजे की जेणेकरून सर्वांचंच कल्याण होईल. आपलं तर होईलच होईल, पण आपल्या मागच्या पिढ्यांचंही होईल आणि पुढच्या पिढ्यांचंही होईल आणि सर्वांना सुख समाधान शांती मिळेल असं काहीतरी आपल्याला मागता आलं पाहिजे, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. जसं सावित्रीने सावित्रीने वर मागितला तसं ते विवेक विवेकाने, चातुर्याने आणि सर्व काही विचार करून आपल्याला भगवंताला मागता आलं पाहिजे की जेणेकरून त्या ते ते मागितल्यानंतर सर्व सुखी होतील आणि सर्वांचं समाधान होईल असं आपल्याला मागता आलं पाहिजे. पण श्रीधरला कळालं आयुष्याचा अर्थ, पण शशिकांतला मात्र कळालं नाही आणि तो मात्र घेणारच बनला, म्हणजे भिकारी बनला आणि श्रीधर मात्र देणारच बनला. म्हणून समर्थ म्हणतात की कधीही आपलं नाव देणाऱ्याच्या यादीत असावं, घेणाऱ्याच्या नसावं, असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.